Maharashtra राज्य काँग्रेस पक्षाचे विधान परिषदेचे गटनेते आमदार सतेज उर्फ बंटी पाटील साहेब यांचा बारा एप्रिल रोजी होणाऱ्या वाढदिवसास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जीवनदादा प्रेमी, जिल्हा परिषद मतदारसंघ आकुर्डे, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. पी डी पाटील मामा फर्टिलायझर्स व शेती बीज भांडार, कूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. जीवनदादा पाटील प्रेमी, राधानगरी, भुदरगड, आजरा विधानसभा मतदारसंघ. छत्रपती प्रमिलाराजे रूग्णालयातील सी पी आर हनुमान मंदिरात हनुमान जयंती भक्तिमय वातावरणात साजरी. पवनपुत्र हनुमान की जय, बजरंग बली की जय असा जयघोष करत कोल्हापुरातील छत्रपती प्रमिलाराजे रूग्णालयातील सी पी आर हनुमान मंदिरामध्ये आज हनुमान जयंती उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. यावेळी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सी पी आर रुग्णालयातील केस पेपर जवळ असणाऱ्या मंदिराची फुलाहारांनी सजावट करण्यात आली होती. पहाटे काकड आरती करण्यात आली होती. त्यानंतर मूर्तीची विधिवत पूजा, अभिषेक आदी करण्यात आले. यावेळी पाळणा गीत म्हटले व हनुमान जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी बोलताना वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शिशिर मिरगुंडे यांनी या हनुमान मंदिराचा लवकरच जीर्णोद्धार केला जाईल असे पत्रकारांशी बोलताना सांगितले. यावेळी महाप्रसादाचे वाटप रुग्णालयाचे dean doctor S S More, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शिशिर मिरगुंडे, डॉक्टर गिरीश कांबळे, चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष संजय क्षीरसागर, सामाजिक कार्यकर्ते बंटी सावंत आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.